प्रथम तुला वंदितो
त्या डब्यातलं प्रसाद वाट.
तुम्हाला लय गडबड ना झोपायची. आम्हाला काय गणपती माहिती आहे, फोन केला 5 मिनिटं झाले, लगेच निघाले. आता वाटत नसते मी आरती थांबवला तर मी मोदक वाटत असेल मला, काय कुठं चालू आहे
8:30 वाजले त्या.
गणपतीला तर ठेवा माणसांना.
काय अहो भाऊजी, एवढा उशीर करायला असते व्हय? थांबा म्हणतो तुम्ही, आम्ही पण तरी
ना. तुम्ही आता दोघं जण करायचं आरती, दुसरं कोण येत नाही आरतीला.
कोण आम्ही
तुम्ही ते सगळेजण करा आरती, आम्ही येत नसतो आरतीला. आता उद्यापासून यायची गरज नाही आम्हाला.
असं नाही बोलू,
हा, बोललो म्हणजे आरती भेटली नाही काही करतो का, मतलब काय त्याला?
मग डबल घेऊ आपण आरती.
हा, मग घे बघ बर गीत्याचं का
तुला गावते उभं राहून.
माहिती आहे, आधी आणि पुढे आपण चालाय.
गणपती बाप्पा मोरया. आमच्या टायमिंगला कोण येत नाही ती बघा, अशी करते ती. आम्ही राहिलो तुम्ही राहिलो म्हणते ती.
I I I I, हे काही पाठवणार बरं. मंडळी वाट लागते पाक.
काय नाही हो, लाईव्ह आहे, दुसरं काय नाही.
मंडळाची घाण होते माहिती आहे?
झाली का तुमची गणपती आरती? आमची झाली बघा आताच. अहो का एवढं मोदक आले हातात.
दिले नाही.
खायला या. कार्तिकी ताटात ठेव धर.
ते कार्तिक त्या डब्यात प्रसाद आहे, ते ह्यात घेऊन वाट अजून सगळ्यात त्या डब्यात आहे. त्या झाकलेल्या
बाई. अरे कार्तिक, तू प्रसाद वाटला का ताटात तसाच ठेवलाय?
वाटायला लागले की वाटू द्या.
मग एवढं शिल्लक कसं करायलाय?
ए, त्यातलं घे अजून.
भांडण लागले काय?
त्यांना दे की तू.
कुणाला दिला
त्यांना दे अजून.
आणि कुणाला द्यायचंय?
दे तर झाली की त्यांना.
मग इकडे द्या की, दे की रे. खाल्लंय का?
कुठे प्रसाद? त्या डब्यात आहे की.
त्या सुप्रा काकू आहे त्या बारक्या डब्यात घे.
दिला ना होता.
मुन्ने प्रसाद घेऊन आलाय होय रा?
जर घे.
होय, परवीन भाऊजीला का वाटलं का की प्रसाद?
काय घे त्यात.
कशाचा कार्यक्रम चालू आहे? अहो गणपतीचं मंडळ आहे आमचं दादा. म्हणा आता गाणी. हा आता म्हणणार आहे, ऐकणार आहे का तुम्ही सांगा? गाणं म्हणणार आहे, गाणं बघा. का फुगडी खेळू? हा नाचायच राही वर्षात नाही एवढंच एन्जॉय. थांबा व जरा पाखरा. थांब रे थांब, कोण आहे प्रसाद वालं? चिखलात पडचाल, पडत नाही चिखल नाव एवढा वाळला.
आवाज यायची वर बांधता ना की. गोविंदा पेडेकर, तुमचे व्हिडिओ चांगले आहेत, thank you. खायला काय हाय? लय काय काय हाय अहो आज. आज काय खरं नाही हो का? शिरा हाय, मोदक हाय, अजून काय काय हाय ताटात तर मी तुम्हाला दावते. हे बघा, हे बघा, एवढं भरलंय बघा.
The Bluetooth device is connected successfully.
अरे, कोण नाचून दमलं? हा, काय तुम्ही फोन करून सांगताल तर का नाही? फोन केलता का? व्हिडिओ नीट दिसत नाही. अहो, आमचं तर आहे भाऊजी. आता उद्या सकाळच्या लवकर यायचं आरतीला. हा.
सगळ्यांनी आठचा नेम.
वॉर्निंग बरोबर 8ला. लाईट लय 8:15.
कुणालाच येऊ नका. जे मागं राहिला त्याला मिळाले मिळाले, नाही नाही. 8ला मात्र चालू करायची. हे, 8:30 आजपर्यंत वाजती द्या वाढ जाते. 8ला चालू करायची बरोबर. कोणी येऊ अगर नाही येऊ.
अहो, असं म्हणायचं नसतं व.
रागाला यायला काय विषय आहे? हे नियम आहे ते आहे. दरवर्षी 8ला नियम आहे.
खा की खा मोदक.
आता 2 वर्ष झालं 8ला नियम चालू.
कुठली बातम्या लावल्या रे? लावलंय.
शिवरायांच्या पुतळ्याच्या अपघाताविरोधात महाविकास आघाडी मैदानात. आदित्य ठाकरे, जयंत पाटील यांच्यासह मविआचे
काय हवं? बसा की बाहेर भाऊजी, आता चाललंय लगे.
राहू दे आता, घरी जाऊन पाहिजे, इथं पाणी नाही.
काय काच बायकोचा हळदी कुकवाचा करंट घ्यायचा आणि सवासनी सांगायचं आहे. उद्या आमच्या बायकोच्या सवासनी ती जेवायला या. एखादी बिचारी म्हणली का नाही, भाऊजी तुम्ही का फिरताय करंट घेऊन? तर म्हणायचं आता 100% आरक्षण झाल्यापासून ही कामं मीच करतो म्हणायचं. मोदी सरकारनं 5 वर्षाच्या पाठीमागे सांगितलं, अच्छे दिन आएंगे. ह्या बावळाटासनी वाटलं हेसनी म्हटले. हेसनी नाही, ते आम्हाला म्हटलं होतं अच्छे दिन आएंगे. आलं का नाही अच्छे दिन? झालं का नाही अर्ध तिकीट? झालं का नाही रेशनिंग कार्ड नावाव? तुम्ही बसा कुकुलावीत. हा.
तमाशा.
प्रताप कुमार चौगुले.
पूर्वीच्या महिला मंडळ जात्यावर बसल्या की देवाला हाक मारायच्या. मारत होता का नाही आजी? हो. पूर्वीच्या महिला मंडळ लय हुशार. खायचे एकाच आणि गायाचे एकाच. हा. जातं कुणाचं? सासरचं. जात्यावर बसले की गुणगान कुणाचं गाती? माहेरचं. हो, लय महिला मंडळ हुशार. हो, पूर्वीच्या महिला मंडळांना विचारा, जातल्या की माहेरचं गुणगान गायच्या. वाट चार वाट सारा काय बघतो केड्याला, वाट चार वाट सारा काय बघतो केड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. काय म्हणत होत्या? सोन्याचं कुलूप आहे माझ्या भावाच्या वाड्याला. केवढा मोठा अभिमान माहेराबद्दल, केवढं मोठं प्रेम. सोन्याचं कुलूप आहे म्हणते माझ्या भावाच्या वाड्याला. हिच्या भावाला घरकुल सुद्धा मंजूर नाही. पण जात्यावर बसली की म्हणते सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. का हो? कारण पूर्वी महिला मंडळांना माहेराबद्दल प्रेम होतं, जिव्हाळा होता, आपुलकी होती. होती का नाही मावशी? हा. पूर्वी मुलीचं लग्न झालं, मुलगी सासरी निघाली की आई वडिलांच्या गळ्यात पडून पोरी, गळ्यात पडून पोरी रडायच्या. हा, जुन्या बायकांना विचारा, हाय का नाही? तुम्ही दोघी तिघी रडला का नाही? रडत होता का नाही मावशी? हा, नाही रडला? नाही, तुम्ही एकच दिवस रडला, आता ती रडते ती रोज, त्याचा गोष्ट वेगळी आहे. हा, कारण बायका एकच दिवस रडते तेव्हा लग्नातच फक्त. हो. एका नवरी मुलीचा लाड लाड भाव आला पळत, बारका होता असा. तो म्हणला, तायडे, लगीन ठरल्यापासून बघतोय, आज लग्नाचा दिवस, सकाळपासून तू एकटीच रडती, दाजी अजिबात रडले नाहीत. ती म्हणली, अरे रड्या येड्या, म्हणली, मी आजच्या दिवसच रडणार आहे, दाजी आता आयुष्यभर रडणार आहेत ना पुढं. दाजी आज हसू दे, पण उद्या पण त्याच्याकडे बघते म्हणजे उद्यापासून. तेव्हापासून दाजी रडतोय, ते आजच हसलाय. हाय का नाही संपतराव? हा हा, लक्षात ठेव. प्रेम राहिलं नाही महाराज, माहेराबद्दल प्रेम राहिलं नाही. हा, मुलगी सासरी निघाली की आई वडिलांच्या गळ्यात पण नाही. आता पुरी पळून गेले, आई बाप रडत्यात. पळून जाण्याच्या गडबडीत पुरीनं रडायचं कधी? हा, झालं बाई, आधार देणारा बुवा बोलिवला. हा, कसं बी पळत जाऊ नका पुरीनो, बी पळाल कुठं तरी. पळून जाताना कायदेशीर पळावं. हा, पळून जायचं म्हणजे कसं बी पळून जायचं चालत नाही महाराज. पळून जायचं म्हणजे महिनाभर आधी कोर्टातनं तारीख घ्यावी लागती. कोर्ट तारीख देतं, मग त्या तारखेला दोघांनी पळून जायचं असतं. ती बी मोकळं जायचं नाही. दोघांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखलं, फोटो. पोरी म्हणतेल्या निमी माहिती इथंच मिळली.
इतक्या उशीर चांगलं सांगितलं, एक सुद्धा जात घेणार नाही व. शेलकत एवढं नेमकं उचलते. हा? असून पुरीनो चालत नाही, नुसती कागदपत्र असून चालत नाहीत. पळून जायचं म्हटलं की आईचं दागिनं हाण, बहिणीचं दागिनं हाण, बापाचं पैसे हाण, ह्याचा मोबाईल हाण, त्याचा मोबाईल हाण, गावल ते गबाळ पिशवीत हाण. आणि मग ही पळून निघाली. हाय का नाही? हा. अव उंडाळ्याच्या स्टँडवर बाप उभा आहे, उंडाळ्याच्या स्टँडवर बाप उभा आहे. बापाच्या समोरनं पोरगी लोकांच्या गाडीवर बसून गेली, पण बापाला कळलं नाही आपल्या.
आणि जाऊच नका, पाया पडतो. इतकं अंग खाजीवतंय म्हणता. कवा 2 महिन्याखाली आंघोळ केली अव, रोजगारी लावू लावू अंग खाजू वाटाले. लोकांनी कारखान्यातलं सोडलेलं पाणी आम्ही चांगलं वाळवंटात होतो. 65 एकरात आम्हाला फेकलं जावा बमलत. काय 65 आणि 77 आणि 99 हे
चालले.
काय का? आम्ही देवाच्या पायात आम्ही काम करतो तो त्यांचं सुटलेलं पाणी आहे आहो. आहे की नाही?
ओय, चांगलं काय तर लावा या.
काल्याच्या कीर्तनामध्ये तुम्ही ऐकलं असेल, पहिली यमुना प्रदूषण मुक्त कोणी केली? मी वेगळाच फतवा काढलाय. कोणचा? कुठे बी जागा पण घरातच. आणि ती घरात उरकी नाही करता उमरेडचा सरपंच 12,000 देतोय.
इथं सप्ताह या, आपला गणपती बसला या, चांगलं काय तर लावा आता.
विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
मी विठ्ठल
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
ह्या वर्षी नो इंटरेस्ट. गाणं म्हणा मग चला. म्हणजे अहो, गाणं म्हणा सांगितले मला म्हणते की थांबा. कार्तिकनं पिन काढल्या. थांबा थांबा, गाणं म्हणते, गाणं म्हणायचं तुम्हाला. थांबा म्हणते.
आणि आता मंचावर गाणं सादर करायला येतोय.
कार्तिक पिन कुठे राहायचे? कुठं बसवायचं रे? ए, कोण कोण म्हणणार आहे? सुरुवात करा. नीट नीट करा हे. पिळा कर, पिळा कर. गाणं म्हणायचं गाणं मस्त. ए राधे म्हण गा. राधा राधा करी बासरी म्हण गे. ए म्हण गे. चला मोही कोण धरायचं कार्तिक?
बोल.
थांब.
आणा मी धरते. मागं करा मागं.
जाऊ दे, चला म्हणा कोण म्हणणार आहे? तेच करा, तेच करा. तूच तू करता उग्या दिनाच्या नाथा, तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बापा मोरया रे बापा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बापा मोरया रे बापा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षानी एकदाच हर्ष. गोडानाचा होतो रे स्पर्श, त्याला संसाराचा परामर्श.
आवाज वाढू दे.
पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बापा मोरया रे बापा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. नाव काढू नका तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील सारे सुखाचे. सेवा जाणूनी गोड मानुनी, द्यावा आशीर्वाद आता. बापा मोरया रे बापा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाण खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता. बापा मोरया रे बापा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बापा मोरया रे बापा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
काय झालं पोरावर?
चला म्हणा म्हणा, घे काय तरी घे घे. उषा ताई ये म्हण ग. मोड कुठं आलाय? कुठे गेलाय?
अय्या.
आता आवाज आला बघ. काय ह्याला काय तर झाले बरं का.
बोल की.
त्याला काय झालं पोरं जरा जाऊन
हॅलो म्हण की.
ए म्हणा की कोण
ए पुन्हा म्हण की. हॅलो म्हण की.
हाय हाय येतो येतो.
Hello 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 hello
hello हा हा हा, बरं आमच्या पप्पानी गणपती आणला म्हणा.
hello. नाही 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 नाही. मग आजाला होती.
म्हणा की.
त्याला नाही पाठ.
ते हालते यार कुठं तर बघ.
मन लागायच नाही मन मला.
असं आहे बघ.
ए शंभू करते आमच्या बघते.
ए शंभू म्हण.
शंभू ये रे.
हो पुढं आला.
आलाय हा म्हण.
हो, ये पुढे ये.
आमच्या बाप्पाने गणपती आणला, आमच्या बाप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीर बसलाय गणपती. टुकमुक बघतोय चांगला, टुकमुक बघतोय चांगला.
आमचे पप्पानी गणपती आणला बघ.
म्हण की. म्हण टाळ्या वाजव टाळ्या.
गोड दुखते रे बाळा.
मन मुला लाजायचं नाही बोल.
कार्तिक, तुझं काय चाललंय?
आमच्या मम्मीने मोदक केला म्हण.
<laughs>
उंदीर मामाला नाही दिला.
दुसरं गाणं म्हण, दुसरं म्हण.
म्हण, दुसरं म्हण.
दुसरं कुठलंही म्हण.
तुला तुला येतंय ती म्हण.
नाही पण गणपतीच म्हण.
म्हण.
म्हण मुला.
अरे अरे बर.
नाही म्हणते म्हण मुला.
हा, म्हण म्हण.
म्हण शाणा हा.
पाखरा आजच केलं तुला.
स्टँडर्ड आहे, स्टँडर्ड आहे. म्हण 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 म्हण.
छान आहे, छान आहे.
पुढे.
ए, हसू नका, बरोबर म्हण.
नाही नाही. म्हण मुला. नाही हसत नाही म्हण.
हा, देव बाप्पाकडे तोंड करून, तिकडे तोंड करून.
हा, त्या दोघ दिसती तुझं तो.
बायांच्याकडे बघा ना, इकडे तोंड करून म्हणायचं.
हा, तो
मोबाईल मध्ये तोंड बघायचं, मोबाईल पडेल, मोबाईल मध्ये.
अ इकडे इकडे बघ.
किती गोड म्हणताय खरं. ओ मुला, ए मुला, ओ त्यात तू दिसतो या तिथं बघून म्हण.
म्हण म्हण म्हण.
म्हण, तुला कोण दिसत नाही ते.
लागलं गाणं
कोणाला
काय करायले?
गणपतीला.
आवडायला लागले? हा, म्हण मग.
हा, म्हण मग म्हण.
दुसरी म्हणणार.
हा, बर बर बर.
बर, म्हण.
अगरत्न सारखी जतन गेली, आज लावलेली माया
ए, वाजवा.
आज वायाला गेली
गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली. अहो ज्याची होती त्याने नेली, अहो ज्याची होती त्याने नेली.
त्यानंच नेली, आज होती त्यानंच नेली, माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
नाही, थांबावं म्हणा. हा, म्हण मुला.
आता पाखराचं म्हण बघू.
माझी आई रडते पदराला धरुनी, माझी हरड चालली कळप सोडून.
म्हण मुला, दुसरं म्हण.
हा, म्हण म्हण.
म्हण मुला, दुसरं म्हण. म्हण.
म्हण आवर अरे पुढे नाही माहिती.
माई फिरू नको रामला म्हण.
ए ग बस आता, जास्त म्हणू द्या. हा, आठव आठव.
आठवायला आले. हा,
हा.
तिला झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग, तिला झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग.
मस्त मस्त.
छान ग, छान म्हणताय.
एवढा कॉन्फिडन्स बघितले.
कुणाला येतंय असलं
हा, मग म्हणा
एवढं लवकर दाखवू.
कलियुग आहे, कलियुग.
तुला सांग.
त्याला काय माहित वा, गाणं आहे म्हणून म्हणले त्याला.
ह्या सगळ्या ह्या सगळ्या पोरात शंभू हुशार आहे.
म्हण.
तिला झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग, तिला झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग.
मुलं ते रत्नासारखं म्हणते, छान म्हणतो म्हण. सगळं पूर्ण म्हण, येते तेवढं.
अग्रत्न सारखी जतन गेली, आज लावलेली माया आज वायाला गेली, चिमणी माझी उडून गेली, त्याची होती त्यानं नेली.
आज लावलेली माया
आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया.
जरा मागं सुरू पाक म्हणते गाणं पूर्ण.
माझी आई रडते पदराला धरून.
हा, म्हण, म्हण. लय शहाणा आहे.
मी आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे, मी आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे.
मज्जा वाटायला लागली, माहिती का?
म्हण म्हण, असं ते म्हणते की.
म्हण मुला.
पाठ केलं एवढंच बघा.
मी आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे, मी आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे.
काय
ते कोणी हुडगी?
अजून एखादी येते का? राधावरी काय येते का? म्हण, म्हण. कार्तिक, तुला काय येते का?
मुलं हे म्हण, रत्नासारखी जतन केली. म्हण. हा, म्हण तू मला म्हण.
अरे अरे अरे, ही जोड उठली उठली. म्हणा म्हणा.
दे मुलाला, त्यांना दे.
तकट ताट ताट ना, ताट ना.
हॅलो, आरतीचं टायमिंग झालेलं आहे. बदका बदका जात रे, तुझी पिल्ली पाच रे, पाचातले एक हरवलं, गाडीत घालून नेलं, गाडी गेली डोंगराला, आपण जाऊ बाजारला, बाजारात आणल्या पाट्या, सर्व मुलांना वाटल्या, एक मुलगा चुकला, चड्डी खाली लपला, चड्डी त्याला चावली, विद्यावर.
टाळ्या वाजवा. पळाले बघ. म्हण कार्तिक म्हण. हा. बाया पळाले उठून. घर कुठं पळून जाते.
अहो, संगीत खुर्ची आहे का ना उद्या?
हो, हाय मॅम.
उद्या काय इकडे?
याच्यामध्ये बॅटरी घे.
माझी आई रडते.
बंद करू का लाईट?
राहू दे.
काढू का?
ए, राहू दे, गप गप. तू येतो ना पुढे पुढे सारखं तटकी.
बॉस, मी तर इथं झोपणार आहे. मी झोपणार आहे इथं. घे घे, मी झोपणार आहे, घे.
तू झोपायचं आहे? कोण कोण झोपायचं इथं? इथं बाहेर आतरले बाबा सगळं.
मी आता घरला
सगळं अध्यक्ष इथं झोपायचं.
झोपूया घरला.
चप्पल कुठे गेला हो? अरे, माझी चप्पल रे कार्तिका.